डोकं दुखायला लागलं या, चहा प्यायचा आहे. मग आता चला की,
चला की मग करा की, कवा करताय?
करा की. आणि ती अण्णाला बोलवाय, तिथं काय करायला लागले ते अंधार.
ती वांग्याच्या झाडाला माती लावते ती.
तर अण्णाचं चालू वांगी लावायला लागतंय बरं का.
वांगी लागाय नको का? मग
ती कसं आहे माहिती आहे का, कष्ट केल्याशिवाय काय कळत नाही. तर कसलं भारी बघा आमच्या गावाकडचं वातावरण.
येळभर बसले त्यानं, आता लागले ते कामाला.
असू दे घ्या, कवा तर केलं तर काम हाय का, क- सगळीकडे चालू आहे काम.
आता काम दावाय नको का दिवस मावळे?
दाखवाय नको, मयूर चालू आहे तिकडं मोबाईल बघाय. तर कसं गच्च गच्च भरलेवणी झाले बघा सगळी नातवंड ती.
बरोबर. व्हिडिओ चालू आहे बघ, चालू करून.
त्या ते अण्णाचं चालू आहे, ते व्हिडिओ चालू आहे गबस म्हणवायला.
हम्म.
तर अण्णा कळीचा बेत आहे हो, घेऊन जाते मी बांधून हो रुपा.
बोल. हम्म. मी गावात गेलतो, कलरची डबी बिबी सांगायची करायची.
आता कलर ती खा वाटायला लागली काय?
ते नाव कलर कलर डबे आणली नसती आहे.
हा हा कळीला वय. तर मस्त पैकी असं बघा बुंदीचा बेत चालाय सगळी, असं रुपा चालाय तिचं तळायचं. कसं आहे माहित आहे का, तर ताईचं तर तुम्हाला माहितच आहे, खोड्या करती. घेऊन गेलता अण्णा, पण आता आली ती. तर आईचं बाहेरनं हाक मारायचं चालू आहे. ती म्हणती चहा कर गुडे मला, म्हणजे डोकं दुखायला लागले, थोडा चहा पण कर. तर करते म्हटलं, जुनी माणसं आहे ते व. कसं आहे माहिती आहे का, चहाची आवड असते एखाद्याला. मग अण्णा पण म्हणलं चहा ठेव. रुपा ती काय करस तर बाळाला ती तिनं पण आंघोळ ती घातली होती, त्यामुळं बाळाला मेकअप करायचं चालू आहे. मग म्हणलं चला चहा ठेवूया, चहा करते आता. आता हाक पण मारते आईला, तिचं पण लागले डोकं दुखायला. या की चहा पेणार का? तर यायला लागली या लय पण क तरी चुकतंय बरं का, राहून राहून असं आवाज आवाज तोंडातनं जातंय. आई म्हणती बरं का, आई म्हणायचं काय अडचण नाही, आई म्हणती, पण एखादा शब्द अरे पण बोलते ना, एखादा शब्द असा जातो की जेणेकरून ती काय होतं आवाज आवाज जातो या. आता या की म्हणली चहा प्यायचा नाही का, तर मग हे काय झालं तीच झालं ना. तर सगळं असं करावं म्हणते आता, जास्त करून आता लसूण न्यावं म्हणते लावायला, कारण माझ्या मागं बघा एवढा बराचसा लसूण आहे. आता ह्या लसणातली एक पेंडी न्यावं म्हणलं होतं, आई पण म्हणली होती नेही लावायचं आहे म्हणल्यावर, पण कधी लावते ती, काय लावते ती, आता ह्या टायमिंगला लावल्यावर येतो का नाही येतो ती मला पण माहीत नाही बरं का. तिला विचारते मी, कारण तिनं लावते ना रानात, तिला माहीत आहे सगळं कसं लावायचं कसं नाही, ती सांगते तिनं मला बरोबर. ताईला पण माहीत आहे बरं का, पण ताईचं कसं आहे माहीत आहे का, तिथं जाऊन विचारण्यापेक्षा इथं आईला विचारलं तर ती सांगेल तर कसं लावायचं कसं नाही. तर तुम्हाला दाखवते बरं का, आज अण्णानं ताईसाठी खास काय आणलं या. तर हो का, आजी आजोबाचं प्रेम खरंच बरं का. आता एवढी तिला सँडेल ती आहेत बरं का तिथं, पण काय झालं तिला चप्पल नव्हती. चप्पल नसल्यामुळं अण्णा काय म्हणलं, अगं तिला सँडेल आहे तर पण चप्पल नाही वापरायला. मग गेलतं बाहेर. तर बघा तिच्यासाठी हे चप्पल आणली आहे. तर ही येता जाता बाहेर कुठं पण घाल म्हणलं तिला. आणि दुसरी एक आणली आहे, ती बघा तिला रोज वापरायला अशी आणली आहे. तर ही काय दाखवायच्या वस्तू नाही त्यावर का मित्रांनो, पण त्यांचं प्रेम कुठं तर लपलं या, हे तुम्हाला मला दाखवायचं होतं. तर एवढं भारी वाटलं बघा. काय तिला कशाची कमतरता नाही, पण अण्णा म्हणलं तिला वाटतंय ना, पण तिला चप्पल नव्हती, सँडल होतं, सँडल ती घालती. पण ज्यावेळेस इथं आली बबडीनं, बबडी तिनं जी चप्पल घातली तिला एवढी आवडली ना, ती म्हणली अण्णा मला पण आणायची. म्हणूनच तर तर अण्णाला अवकाश सकाळी म्हणली तर दुपारी तर घेऊन आलं. तर एवढी वड आहे बघा तिला, सगळ्यांना इतकी तिची वड आहे, काय सांगून उपयोग नाही. डोकं दुखायला लागलं या, चहा प्यायचा आहे मग आता चला की
चला की मग करा की, कवा करताय?
करा गे. आणि ती अण्णाला बोलवायची तर काय करायला लागले त्या अंधार.
ती वांग्याच्या झाडाला माती लावते ती.
तर अण्णाचं चालू वांगी लावायला लागतंय बरं का.
वांगी लागाय नको का? मग
ती कसं आहे माहिती आहे का, कष्ट केल्याशिवाय काय कळत नाही. तर कसलं भारी बघा आमच्या गावाकडचं वातावरण.
येळभर बसले त्यानं, आता लागले ते कामाला.
असू दे घ्यावं, कवा तर केलं तर काम हाय का, क सगळीकडे चालू आहे काम.
आता काम दावाय नको का दिवस मावळे? मग सगळीकडे चालू आहे.
दाखवाय नको मयूर चालू आहे तिकडं मोबाईल बघायला.
हम्म.
मयूर हो रे, ए अभ्यास कोण करायचा, तू सारखा मोबाईल बघत असली तर कसं सांग बरं.
आता जेवायच्या टायमाला टाका.
हां ते शाळा चालू व्हायची मुदा म्हणती अभ्यासात एकदम हुशार आहे. त्याला आले आल्याच विचारलं पेपरचे मार्क मला सांग, तर मला काय म्हणला, काय म्हणला शाळा सुरू झाल्याशिवाय सांगत नाही ती, तर लावू नको ती, राहू दे थांब जरा दोन मिनटं. तर लई हुशार आहे बरं का, शाळेत पण हुशार आहे, कारण हे जर अभ्यासाच्या बाबतीत एवढा हुशार आहे ना, पण काकू काय लक्ष देत नाही. हां
काय करू, कामच तेवढं असतं.
हां लय काम असतंय तुम्हाला. तर कसं बघा हे आपल्या गावाकडचं वातावरण कसलं भारी आहे नुसतं. तर बाई असं हे आमच्या महाग चुलत्याचं घर आहे. तर बहुतेक काय आत लाईट गेला लावाय गेलती काय गे. तर ताईनं काय प्याय चालू आहे, काय पिती ग?
संपला संपला.
हं? कुणी आणून दिलं, कुणी आणून दिलं?
मामी.
माम्यानं आणून दिलं काय? बस होय ग, आता उद्या जायचं की आपल्या घरी.
नाही, मी येणार.
नाही इथं राहते काय मग?
मी नाही बोलत त्यांना.
कुणाला
माम्या.
का माम्यानं काय केलं बायला माझ्या? अगं मामी आल्यापासून किती लाड करतो या. हा सांग बर, कपडे घेतली हा, सारखं दुकानला असतो, सारखं खाऊ आणतो. आता पण नेलती बाहेर, आताच ते आतासलं थम्सअप.
बघ की, ही पोरं एवढं मला बोलू दिलं नाही.
अगं बाहेर होती तू, एवढी नाराजगी व्यक्त करती, तसं करून मामा मोठा आहे सांगते म्हणलं काहीतरी. हा बाहेरच खाय चालू केलं म्हणून मामा का म्हणला बाहेर खाऊन ये, चांगलं नसतं, घरी गेल्यावर खा. काय त्यानं वाईट सांगितलं तुला? हं? बघ बर आता तुला समजलं ना मी नीट सांगितल्यावर. लय शाना तुला माझं येड्यावानी करू नये. हा बाळ कसं आहे का आपलं? लय भारी आहे ना, तुझ्या हाताला धरतं ना बाळ? तुझ्या कसं हाताला धरतो ग? बोटाला धरतो. तर एवढं भारी वर्गात आल्यापासनं एवढी बारकी पण खेळवती. मी जशी खेळवल बाळाला तसं खेळवायला बघती, कॉपी करते ती, म्हणते ती उगाच काय. हा काय आलं तर पप्पानं बोलवले ताई आपल्याला, फोन केलता, मम्मीनं फोन केलता आल्यापासनं. हा पप्पाला बोललं नाही ना तू काय नाही? हा
खावा मी दिलं.
हा तू गेले पप्पाचा फोन आलता इथं.
कुठं?